मराठा आंदोलकांवर दबाव आणण्याचा प्रयत्न केलाय. आम्ही शांततेत आरक्षण आरक्षण मागतोय. पंच्याहत्तर वर्षांचा आमचा लढा आहे आणि पुन्हा जर प्रशासन, पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन आमच्यावर दबाव आणणार असेल तर पुढं राज्यात निर्माण होणाऱ्या परिस्थितीला फक्त आणि फक्त शासन जबाबदार असेल, एवढं त्यांनी लक्षात घ्यावं.
एक मराठा.
आमची लढाई संविधानिक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शांवर संविधान सुद्धा लिहिलं गेलंय आणि मराठा समाजानं आजपर्यंत कायदा हातात घेतला नाही, आजही समाज कायदा हातात घेणार नाही. परंतु मराठा समाजाची जर फसवणूक होणार असेल तर मराठा समाज शांत बसणार नाही. आज सकाळी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे या दोघांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याच्यामध्ये पुन्हा मराठा समाजाला फसवणूक करून पुन्हा टिकणार आरक्षण द्यायचं, टिकणार आरक्षण द्यायचं अशा प्रकारे सांगून पुन्हा दिशाभूल करण्याचा प्रयत्न होतोय. दिशाभूल चालणार नाही, तो काळ गेला. मराठ्याचं पोरग पोरग आता आरक्षण कसं पाहिजे, का पाहिजे आणि कोणत्या पद्धती पाहिजे हे सांगतंय. सरकारला अजूनही जर डोळ्यात माती गेलेली असली तर पुन्हा त्यांच्या डोळ्यात अजून जास्ती माती घालायची ताकद या मराठा समाजामध्ये. हा सगळा माहोल बघावा.
कोण म्हणताय देत नाही? अरे या सरकारचं करायचं काय?
दुसरी गोष्ट, देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे या तिघांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठ्यांना आरक्षण देतो म्हणून सांगितलंय. शिवाजी महाराज हे महापुरुष आहेत, त्यांची शपथ घेऊन ह्या ह्या सगळ्या लोकांनी मराठ्यांची फसवणूक केली आहे. आणि जोपर्यंत ह्या नालायक सरकारवर दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्र्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मोहोळ तालुक्यातला, सोलापूर जिल्ह्यातला मराठा समाज या रस्त्यावर हलणार नाही, ही लोकांना स्पष्ट आमचं सांगणं आहे. त्या त्यांच्यावर गुन्हाच दाखल झाला पाहिजे. मराठा समाज संविधानिक आंदोलन करताना तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करता आणि तुम्ही दिवसाढवळ्या आमची फसवणूक करता, आमची दिशाभूल करता, त्यासाठी तुमच्यावर गुन्हा का नको दाखल व्हायला? तुमच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत मराठा हटणार नाही.